नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सोहम आणि अनामिका यांच्या संगीत सोहळ्यासाठी कला आणि अद्वैत यांचा परफॉर्मन्स सेट झालेला असतो व कला ही खूप सुंदर अशी तयार होऊन आरशापुढे स्वतःला बघत असते आणि त्यानंतर तिला असे प्रसंग आठवतात की अद्वैत आणि कला या दोघांची जोडी खूप उत्तम आहे असं खूप ठिकाणी तिला म्हणालेले असतात लोक, ते तिला डोळ्यासमोर येते. इतकंच काय तर जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा संगीता देखील म्हणालेले असते या जोडीला कोणाची नजर लागायला नको. एवढंच काय, आणि मकर संक्रांतीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एका आजींनी या दोघांचा हात एकमेकांच्या हातात दिलेला असतो आणि ती आजी म्हणालेली असते की हा एकदम हिरा आहे, त्याला अगदी जपून ठेव. हे सर्व प्रसंग तिच्या डोळ्यासमोर असतात व ती थोडीशी लाजत असते, हसत असते. इतक्यात अद्वैत देखील खूप छान असा तयार होऊन बेडरूममध्ये आलेला असतो, परंतु नेहमीप्रमाणे अद्वैत खूप घाईमध्ये असतो. त्याचं फोनवरती कोणासोबत तरी कन्व्हर्सेशन सुरू असतं. कला मात्र स्वतःचं भान हरपून अगदी तिच्या मनामध्ये वेगळ्या फिलिंग्स अद्वैतबद्दल निर्माण झालेल्या असतात व ती थोडीशी लाजत हसत त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. यानंतर आपण पाहणार आहोत की कला अशा फिलिंग्समध्ये अद्वैतला बोलायला जात असते, परंतु अद्वैत कामानिमित्त फोनवरती बोलत असतो आणि अद्वैतचं कन्व्हर्सेशन सुरू असतं की तिकडून कोणीतरी म्हणत असतं मला मेल करा आणि अद्वैत म्हणत असतो ठीक आहे मी अर्जंटमध्ये तुम्हाला मेल करतो. यानंतर कला कला आपलं स्वतःचं मंगळसूत्र गळ्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ते हुक जे असतं ते तिला घालता येत नसतं. त्यामुळे ती अद्वैतला म्हणते की चांदेकर. अद्वैतला वाटतं की तिने असं विचारलं मी कशी दिसते, परंतु ॲक्च्युली तिला ते हुक मंगळसूत्राचं मागे लावायचं असतं, त्यासाठी ती अद्वैतला बोलत असते. अद्वैत म्हणतो खूप छान दिसते, असं फक्त ॲक्शनच तो करतो. परंतु कला देखील या छोट्याशा गोष्टीने देखील खूप सुखावते. यानंतर कला म्हणते की अरे चांदेकर, हे मंगळसूत्र माझं हुक लावून दे ना, असं म्हटल्यानंतर अद्वैत काम करत करतच कलाचं मंगळसूत्राचं जे हुक असतं ते पाठीमागे लावण्यासाठी तिच्यासमोर आरशामध्ये येतो. हे आणि कलाच्या मानेला थोडासा स्पर्श होतो. हे पाहून कला तर खूप सुखावते. तिला अद्वैतचा होणारा स्पर्श खूप हवा हवा असा वाटत असतो आणि कारण ती अद्वैतच्या प्रेमामध्ये पडलेली असते याची जाणीव अद्वैतला नसते, परंतु कलाने पूर्णपणे मान्य केलेलं असतं की अद्वैत हाच माझ्या आयुष्याचा जोडीदार आहे. त्याचा होणारा प्रत्येक स्पर्श तिला हवा हवा असा वाटत असतो. अद्वैतने अद्वैतचं लक्ष फक्त ते मंगळसूत्राचं हुक आहे ते लावून काम करायचं एवढंच त्याच्या डोक्यामध्ये असतं व तो देखील दोघं एकमेकांकडे आरशामध्ये बघतात. कलाला वेगळ्याच फिलिंग्स वाटत असतात आणि अद्वैत मात्र त्याचं काम करत असतो. तो म्हणतो अजून काही हवं आहे का तुला, फक्त हुकच लावून द्यायचं होतं ना, थांब जरा लावून देतो असं तो म्हणतो. आणि अद्वैतला कला बघत असते. अद्वैत मात्र फोनवरती बोलत असतो आणि म्हणतो, हे सर्व फोटोज वगैरे मी पाहिले आहेत. कला यानंतर म्हणते की अंबाबाई या लिहिलेल्या बोर्डकडे बघते आणि म्हणते की अंबाबाई बघितलं का, समानता आणि भीम भिन्नता आमच्या दोघांमध्ये असं काही राहिलेलं नाही, सगळं एक समान झालं आहे. आमच्यामध्ये निवड आवड सगळं काही एक झालेलं आहे. आम्ही दोघं इक्वल म्हणजे अगदी समान आहोत. बघ ना देवी आई अंबाबाईला हात जोडते आणि इथपर्यंतच्या प्रवासामध्ये तू मला साथ दिली, अशीच सोबत राहा, प्रत्येक गोष्टीत माझ्या मला साथ दे, असं ती विनवणी करत असते. यानंतर अद्वैत हा त्याचं काम करून खाली निघून गेलेला असतो. कला मात्र देवी आईचे आभार मानत स्वतः आरशामध्ये बघत हसत लाजत असते आणि खाली सर्व पाहुणे मंडळी आलेले असतात. अद्वैत खाली जाऊन बसलेला असतो.